संविधानानं आम्हाला हे कधी सांगितलं नव्हतं की या संस्थांनी गुलाम व्हावं. का जर काढला नाही तर महाराष्ट्राच्या राजधानीत मुंबई शहरामध्ये हाहाकार माजेल अशा प्रकारच्या गर्दीचं वादळ या मुंबई शिरताना मी पाहतो. सत्ता चिरायू होऊ द्या अशा शुभेच्छा देतो. संविधानाच्या रक्षणासाठी आणाभाका खातो, पण गेल्या दहा वर्षामध्ये या देशात कधी नव्हे तितक्या आमच्या भारतीय घटनेच्या आणि संविधानाच्या चिंधड्या उडवलेल्या अनेक संविधानाने निर्माण केलेल्या संस्था, न्यायालयापासून निवडणूक आयोग, राज्यघटनेची अंमलबजावणी करणारी प्रत्येक संस्था याच सत्ताधाऱ्यांची गुलाम म्हणून काम करते. संविधानानं आम्हाला हे कधी सांगितलं नव्हतं की या संस्थांनी गुलाम व्हावं आणि हुकुमशाहीची तरफदारी करा. त्याच्यामुळे यापुढली लढाई जी आहे या देशात जी सुरू झाली आहे ती संविधान वाचवण्यासाठी. आम्ही सगळेच, आमचा विरोध एखाद्या राजकीय पक्षाला किंवा नेत्याला नसून या देशात संविधानाच्या छाताडावर उभं करू उभं राहून जी हुकुमशाही चालवली जाते त्याला, आणि म्हणून पुढला प्रजासत्ताक हा अधिक मुक्त वातावरणात संविधानाच्या छायेत होईल त्याच्याविषयी आमच्या मनात शंका.
तर संविधान आहे म्हणून लोकशाही टिकून आहे, मात्र आपण वारंवार बोलता की सध्याची जी परिस्थिती आहे ही हुकुमशाहीकडे चाललं.
सध्या लोक सध्या लोकशाही अजिबात नाही. लोकशाही नाही याचं कारण संविधान नाही. हम करे सो कायदा. राष्ट्रपती असतील, राजभवन असेल, मंत्रिमंडळ असेल, न्यायालय असेल, निवडणूक आयोग असेल, या संस्थांनी या देशाच्या लोकशाहीचं रक्षण करायचं. पण दुर्दैवाने तसं घडताना दिसत नाही. कारण या पदावर बसलेला नेमलेला ज्या व्यक्ती आहे त्या व्यक्ती म्हणजे सरपटणारा प्राण्यासारखं काम करतात.
जरांगे पाटील अखेर मुंबईच्या इश्यूवर येऊन ठेपलेले आहेत, अजूनही तोडगा दिसत नाही.
तोडगा जर काढला नाही तर महाराष्ट्राच्या राजधानीत मुंबई शहरामध्ये हाहाकार माजेल अशा प्रकारच्या गर्दीचं वादळ या मुंबई शिरताना मी पाहतो.
मुख्यमंत्र्यांनी जाऊन स्वतः जरांगे पाटलांशी चर्चा केली पाहिजे, ते जिथे आहेत तिथे, आणि तोडगा काढला पाहिजे, त्यांना आश्वस्त केलं पाहिजे. सर्व राजकीय पक्षांची ऑल पार्टी मीटिंग बोलवून त्यांच्यासह जरांगे पाटलांना भेटलं पाहिजे. ऑल पार्टी डेलिगेशन घेऊन मुख्यमंत्र्यांनी जरांगे पाटलांशी चर्चा केली पाहिजे. हा प्रश्न श्रेय घेण्याचा नसून हा प्रश्न महाराष्ट्राची सामाजिक स्थिती, कायदा सुव्यवस्थेची स्थिती याच्यावर नियंत्रण ठेवण्याचा. इतका गोंधळ या राज्यामध्ये कधीच घडलेला नव्हता. राज्याचे मुख्यमंत्री दोन दिवस शेतावर काहीतरी उपटत होते, आपण पाहिलं असेल. काय उपटत तुम्हाला माहीत नाही, पण ते चित्र आहे सगळं, तिथे उपटतायत. ही उपटापटी थांबवून त्यांनी आता जरांगे पाटील यांच्यामुळे जी परिस्थिती या राज्यात निर्माण झाली आहे, मुंबईत निर्माण होऊ पाहते, त्यात लक्ष घातलं पाहिजे. आणि हे एका पक्षाचं काम नसून या राज्यातल्या सर्व पक्षीय नेत्यांना एकत्र घेऊन त्यांनी या संदर्भातला तोडगा शोधायला पाहिजे.
जरांगे पाटील यांचं देखील हेच म्हणणं आहे की शिष्टमंडळ वारंवार येतं, मात्र मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांना वेळ.
नाही नाही शिष्टमंडळ कोणाचं येत आहे? गिरीश महाजन, कोणते आमच्या जालन्याचे काय कोणते खोतकर, यांचं हे शिष्टमंडळ आहे का? कोणाचं शिष्टमंडळ? हे कोण आहेत? हे टपोरी लोक आहेत सगळे. त्यांच्याकडे काय आहे? हे खोके बिके दाय घ्यायला ठीक आहे, खोक्याचं वाटप करायला. शिष्टमंडळ हे सर्व पक्षीय शिष्टमंडळ हवं. ऑल पार्टी डेलिगेशन ज्याला आम्ही म्हणतो पार्लमेंटच्या भाषेमध्ये दिल्लीत, ऑल पार्टी डेलिगेशन. तुम्ही दोन्ही सदनातले विरोधी पक्षनेते, इतर त्या त्या पक्षाचे त्या त्या सभागृहातले गटनेते, इतर काही जाणकार लोक सर्वच पक्षाचे, त्यांचं एक शिष्टमंडळ तयार करून मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी ते शिष्टमंडळ घेऊन जिथे जरांगे पाटील आता आहे तिथे जायला आणि त्यांच्याशी चर्चा केली.
राऊतसाहेब, या सगळ्या स्थितीमध्ये राम मंदिराच्या नंतर ठिकठिकाणी अनेक दंगलीसारखे जे प्रकार जे आहेत ते समोर आलेले आहेत.
भारतीय जनता पक्षाची ही योजना आहे दंगली घडवण्याची. दोन हजार चोवीसच्या निवडणुकांना सामोरं जाताना राम मंदिर हे त्यांचं शस्त्र आहे आणि दंगली, जातीय दंगली हे अस्त्र आहे. युवा वगैरे आहेच पुढे, पण या देशात परत एकदा धार्मिक तणाव आणि उन्माद निर्माण करून निवडणुका लढायच्या पुढल्या पाच वर्षासाठी, हा जो त्यांचा चारशे पारचा नारा आहे ना, हा त्या दंगलीच्या आगीतूनच निर्माण झालेला नारा आहे. त्या ठिणग्या आहेत. त्यांना देश चालवायचा नसून त्यांना फक्त आपला सरकार आणि पक्ष चालवायचा.
अबकी बार चारशे पार, लोकांचे बळी घेऊन, रक्त सांडून, हजारो बळी घेऊन, हिंदू मुसलमान दंगे करून चारशे पार त्यांना करायचं आहे का? आणि त्याची प्रात्यक्षिकं ही ठिकठिकाणी देशात चालू आहे.
india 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 आघाडी आणि महाविकास आघाडीच्या अ, अ, सीट वाटप बाबतची चर्चा चालू होती, काही अंतिम तोडगा निघालेला आहे?
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज कल।
आमचा तोडगा जवळजवळ दृष्टीपथामध्ये आलेला आहे. काल काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हे तीन प्रमुख पक्ष महाविकास आघाडीत आहेत. काल जवळजवळ आठ ते नऊ तास आम्ही चर्चा केली. प्रमुख लोक त्याच्यामध्ये सगळे होते. नाना पटोले काँग्रेसकडून असतील किंवा बाळासाहेब थोरात, अशोकराव चव्हाण राष्ट्रवादी काँग्रेसकडून, जयंतराव पाटील, नंतर रवींद्र चव्हाण, जितेंद्र आव्हाड, शिवसेने शिवसेनेकडून मी स्वतः आणि विनायक राऊत.
आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.